रिया, घरात बस आता, हं? इकडे तिकडे बस, फिरू नकोस. उद्या तू परत काय कमी जास्त पोटावर ही पडले ना, परत निस्तरता निस्तरता नाकी नळे आम्हाला. आता चाललोय आम्ही, संजनाला चाललोय सोडवायला. तुला तर दुःख होत असेल, हं? माझी पोरगी येणार म्हणल्यानंतर. पण जाऊ दे आता, दुःख झालं तरी माझ्या पोरीला आणणं भागच आहे. तुझा विचार करणं सोडून दिलंय मी आता. जा घरात बस, काम नाही केलं तर चालेल, पण उद्योग काय वाढवू नको. आलो आम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन माझ्या पोरीला घेऊन.
अहो आई, काय बोलताय? आता संजना येणार म्हटल्यानंतर मला पण आनंदच होणार आहे, दुःख नाही होणार. काय पण काय बोलताय तुम्ही? ठीक आहे, तुम्ही जावा, मी मी काय नाही करत, जावा तुम्ही. तुम्हाला टेन्शन येईल असं काय करणार नाही. या तुम्ही संजनाला घेऊन जावा.
येणारच आहे आणि माहित आहे मला तुला किती आनंद होणार आहे ती, सगळं कळतं मला. आनंद होत असता तर तुझ्या बापाला सांगून सने आतापर्यंत किती सांगितलं आबासाहेबाला, माझ्या पुरीला सोडवा, तुमची ओळख आहे त्या साहेबासोबत, तर जरा थोडं शब्द टाकून बघा. नाही ना टाकला? हं? आता कसं तरी ती शालिनीचा बाबा कंप्लेंट वापस घ्यायला झालाय तयार, त्याच्यामुळे कुणाची गरज नाहीये. आणि किती तुला आनंद होतो हे चांगलंच चेहऱ्यावर दिसतंय. जा जा घरात, आलो आम्ही.
आदित्यची आई, मला काय म्हणायचंय, तू नाही आली तर काय चालणार नाही का? हं? हे बघ, तिथं आम्ही जाणार आहे पोलीस स्टेशनमध्ये, काय साया ही घेतील आमची ती घेणार आहेत आणि ती शालिनीची बाबा आहे ती फक्त कंप्लीट वापस घेणार आहेत आणि मी सांगणार आहे तसंच. त्याच्यामुळे तू नाही आली तर चालेल. हं? काय कर रिया, हाय रिया एकटी घरी आहे. उद्या काय कमी जास्त तिचं हे दुखलं ते दुखलं, काय करणार ती एकटी? त्यामुळे तू राहा सोबत, मी आणि आदित्य जाऊन येतो.
का तिला काय बघायचंय? नाही नाही, रिया काय बारीक आहे काय आता तिला एवढं लगेच? आता म्हणजे माझी पोरगी तिकडून येणार आहे पोलीस स्टेशनमधून आणि बरं हिचं लगेच दुखायला लागलं, खुपायला लागलं, एका दिवसानं काय होणार नाही काय? होणार आहे का लगेच तिला? हा, मला यायचंय, मला पोलीस स्टेशनमध्ये येणार आहे संजनाला, माझी पोरगी येणार आहे एवढ्या दिवसात बाहेर, त्यामुळे मी तुमच्यासोबतच येणार आहे. मी सांगत होते रियाला की जरा थोडं नीटनीटकं चाल, जरा हे कर म्हणून सनी, पडू झडू नको, काम राहू दे, मातीत गेलं काम ते सगळं. तसं काम कुठं काय घरात आहे सगळं, स्वयंपाक पाणी भांडी कुंडी सगळं मी केलंच आहे. तसं तिला काय काम सांगितलंच नाहीये, फक्त एवढं सांगितलं की आमच्या डोक्याला ताप अजून काय देऊ नको.
बरं ठीक आहे, चल यायचं तर चल. हाय तीच रिया, घे काळजी मग तुझी. हं? येतो जाऊन आम्ही.
हो हो बाबा, तुम्ही नका टेन्शन घेऊ. जावा तुम्ही आरामात आरामात या. मी मी घेते माझी स्वतःची काळजी, नका काळजी करू माझी.
आदित्य, चल मग निघू आपण. हो बाबा, हो पुढं आलोच मी.
आता चल की, बाबा गेले तुझं पुढं, आता काय बोलायचं त्या बायकोला? आता एवढं बोललं ते काय कमीच पडलं का?
अगं आई, येतो 2 मिनटं फक्त, जातो, आलोच 2 मिनटं, आलोच मी.
2 मिनिटं ये पट करणं.
रिया, येतो मी. संजनाला सोडवायचे म्हणल्यानंतर हे करतो मी. काळजी घे, हं? आणि काम काय करू नको, गोळ्या खा आणि आरामात झोप. हं? आम्ही असतो, काय टेन्शन घेऊ नको. आणि जरी काय आई बोलली तर जास्त काय टेन्शन घेऊ नको, तुला माहिती आहे ना आईचा स्वभाव, त्याच्यामुळं मनाला काय लावून घेऊ नको, आनंदी राहा काय.
अहो नाही हो आदित्य, मी कशाला टेन्शन घेऊ? पण आई बघितलं कशा सारखं मला घालून पाडून घालून पाडून बोलत राहतात. मी काय नाही बोलले ना तरी पण बोलत राहतात ते. आता काय म्हणते ते की मी माझ्या पुरीला आणायला चालले आणि तुला आहे ना दुःख होत असेल आणि तुला दुःख होत असेल तर मग तुम्ही ऐकलं ना तुम्ही स्वतःच कानाने तुमच्या, असं बोलते ते. आता मी तर उलट किती मी मी आहे ना आमच्या म्हणजे माझ्या आबांना सुद्धा सांगितलं की संजनाला सोडून आणा, सोडून आणा. मला काय असं वाटतं का की तिचं वाईट व्हावं, ती पोलीस स्टेशनमध्येच राहावं म्हणून? असं येता जाता येता जाता आई ना असं मला टुमणं मारते ते, घालून पाडून बोलत राहते ते. जाऊ द्या, तुम्ही तुम्ही नका टेन्शन घेऊ, जाऊ द्या, मी मी घेते काळजी. जावा तुम्ही, जावा. परत अजून इथं थोडासा टाइम झाला की लगेच तुमच्या आई ओरडेल अजून मोठ्याने. जावा तुम्ही.
हे बघ रिया, जाऊ दे, तुला सांगितलं ना तू टेन्शन घेऊ नको. तसं पण आता संजनाला सोडून आणलं का नाही, आता किती तुला 5वा महिना चालू आहे, 6वा आणि 7व्या महिन्यात तुझं डोहाळं जेवण तिकडंच करायचं म्हणते. तू 7व्या महिन्यात तिकडं जा आपलं, कारण काय माहिती आहे का, माझी बहीण संजना कशी मला माहिती आहे, तुझं आणि तिचं काही जमणार नाही. त्यामुळे तू तिकडं 7व्या महिन्यात गेली का नाही, मी तुला भेटायही येत जाईन. आनंदीचं कमीत कमी आनंदी राहशील, ही डोक्याला ताप तर नाही असणार. हं? त्याच्यामुळे तू 7व्या महिन्यात राहा आणि नंतर डिलिव्हरी वगैरे सगळं झाल्यानंतर मग 2-3 महिन्यांनी तुला आनंद. हं? नको काळजी करू, एक महिना काढकस तरी रडत पडत. हं? कोणी काय बोललं तर उगं त्यांच्या तोंडाला लागून उगं भांडणं करायचं नाही आणि काय नाही. टेन्शन नको, हाताने त्रास नको. येतो मी.
ठीक आहे, चालेल. तुम्ही तुम्ही जावा, नका टेन्शन घेऊ, मी आहे व्यवस्थित, जावा तुम्ही.
अरे आदित्य चल की, काय सारखं बायकोला बोलतो काय माहित, 24 तास ते जास्त म्हणून बरं आहे.
आदित्य जावा तुम्ही, जावा, नका काळजी करू, या तुम्ही संजनाला घेऊन. हं? जावा.
ठीक आहे, काळजी घे, येतो मी.
खरंच हे सासा काय अशाच असतात का सगळ्या? हां, आता माझ्या मैत्रिणीचं एकदा ती एक लग्न झालंय, तिची काय सासू अशी आहे का की ती उलट सासू म्हणते माझ्या आई माझी एवढी चांगली नाही, एवढी सासू तिची बिचारीची चांगली. आणि हे बघा आमची सासू, जाऊ दे, नशीब नवरा तरी चांगला आहे.
सुरेश, एक काम कर ना, ते फोन कर ना, ते संजनाचे ते आई वडील निघाल्यात का नाही ते आधी त्याला फोन करून बघ बरं. आलोय म्हणा आम्ही इकडे पुढं आलोय म्हणा, पोलीस स्टेशनच्या तिथंच तुम्ही तिथे या म्हणाव, तुम्ही येत आहे का नाही म्हणाव, का जाऊ आम्ही आतमध्ये म्हणाव. कर बरं फोन कर. बाबा मी केला होता मागाशी फोन बरं का, आधी त्यांनी उचलला होता, आधी ते म्हणलं की आम्ही निघालोया, तुम्ही या तिकडून म्हणलं होतं, पण ठीक आहे मी अजून एकदा करून बघतो काय म्हणते ते बघतो मग.
अहो शालिनीचे बाबा, आम्ही काय म्हणते आता सुरेश म्हणतोय ना केला होता फोन, मग निघाले असतील की आता गाडी ही चालवत असतील, आता कुठं फोन उचलते नाही. हां जावा फोन पोलीस स्टेशनमध्ये आतमध्ये तर जाऊ ना तुम्ही, कंप्लेंट ही वापस घ्या, कसल्या सह्या बिया करावं लागतात की ते सह्या ही करा, मग बघू ते नंतर. आता तुम्ही शालिनीला सोडू, आपण आधी आपल्या पुरीला सोडू, मग बघू ते संजनालाही. आता तुम्ही कंप्लेंट वापस घेतल्यानंतर ती संजना पण आपोआप सुटतेच आहे की. हं? चला आतमध्ये चला, फोन ही राहू द्या, केला होता ना पोराने एकदा, राहू द्या मग आता कुठं सारखं सारखं करताय.
केला केला स्वार्थ विचार केला, एकदम स्वार्थी बाई बघ तू. हा तुझ्या पोरीला सोडवायचं पटकन तुला काय झाली, आणि ती संजना, हा अगं तुझ्या पोरीने तर किती कारस्थानी केली तरी तिला काहीच नाही, तिला लवकर सोडवण्याचा प्रयत्न करतोय मी, सोडवतोय. आता संजना बघ कुठे एवढं एवढं कारस्थान केलं तिने, तर वरच्या बापाने बघ कशी शिक्षा दिली आहे. हा ती जेव्हा शालानी आल्यानंतर मी तर म्हणतोय अजून सोडायची सुद्धा गरज नव्हती, पण आता ती बाहेर आल्यानंतर परत काय कारस्थान केलं ना मग तुला सांगतो, मी तुला आधीच सांगितले, मला जर परत काय कळालं ना तर आता शालानीला तर लावणारच लावणार आतमध्ये, पण तिच्यासोबत तू पण जाशील आणि आता सोडवायचा विषय परत निघणार नाही, मग एवढं लक्षात ठेव.
झालं झालं, माझ्यावरच खापर फुटणार. हा, आता घरी भांडल्याची भांडलं, कमीत कमी रोडला भांडणार आहे का? रोडला आता तमाशा करणार आहे का? हा, पुरीला तर इथून तिथून त्या दिवशी हाणत आणलं, तुम्हाला लोक कळत नाही काय नाही. हा, आणि आता बघ बघ सुरेश, बघ तुझा बाप नीट बोलायला लागले. मी नीट नीट सांगते, म्हणलं चला आपण आता आतमध्ये जाऊ, सह्या बिया लागणार आहेत, करावं लागत, तुम्ही कंप्लेंट घ्या वापस म्हणलं. हा, आणि हो, मलाच बोलतात ते ना, आता रोडला भांडायला लागले ते मला. हा.
भांडत नाही मी, सांगतोय तुला नीट.
सांगतोय असं सांगणं असतं कुठं? भांडताय, धमकी देताय, परत म्हणताय काय केलं तर तुला आतमध्ये टाकल, कंप्लेंट वापस नाही घेणार असं म्हणताय. आणि ह्याला काय काय झालं? ही चांगली धमकी देताय, भांडताय आणि म्हणे सांगतोय, ह्याला सांगणं म्हणतात वय.
बाबा, आई, अहो बाबा, तुम्ही बाबा जाऊ द्या ना, बोलू द्या ना आता, कशाला तुम्ही हे करताय? हा आई थांब जरा 2 मिनिटं. बाबा म्हणल्यात ना फोन करतो, तर 2 मिनिटं थांब ना. बाबा एक काम करा, तुम्ही फोन लावा, फोन लावा जरा ते संजनाच्या काय त्या वडिलांना फोन लावा तुम्ही. आणि इथं रोडला भांडत बसू नका, माझं डोकं उठवू नका. मला तुमची रोज रोजची भांडणाची कटकट आहे ना, मला वैताग आलाय बाबा. शालन त्याला सोडवायला जायचं ना बाबा, तुम्हाला माहिती आहे ना आईचा स्वभाव कसा आहे. तुम्ही तरी बाबा कमीत कमी आला का सुरेश, मी तिला उलट चांगलं सांगतोय, ती उगा मला भांडायला उठती. तिला सांगितलं होतं तू घरी बस, सोडवतो तुझ्या पुरीला मी आणतो, तर हिला दम निघतोय का? हा, यायचं यायचं नाही असं रोडला भांडती, तमाशा करते. बाबा जाऊ द्या, फोन लावा तुम्ही, हं? नाहीतर एक काम करा, फोन ही राहू द्या, चला पोलीस स्टेशनमध्ये जाऊ, येतील ती लोक. तसं पण मी लावला होता आधी, त्याला फोन लावला होता, येतो म्हणतोय. राहू द्या फोन बिन, राहू दे सगळं, चला आतमध्ये जाऊ पोलीस स्टेशनमध्ये, चला. ठीक आहे, चला आतमध्ये, राहू दे फोन.
बघितलं का सुरेश, तुझा बाप कसा उलट्या डोक्याचा आहे बघ, उलटी खोपडी त्यांची असल्यासारखा वागतोय, येड लागल्यासारखं. हा, आता मी इथं चांगलं सांगते की आतमध्ये जाऊ म्हणलं आपण, फोन बिन करायचं राहू दे. आता तू लावलाच होता ना फोन. हा, आणि एक माझ्यासोबतच भांडतात आणि तुला आतमध्ये ठेवलं नाही, कसं बोलतात बघितलं ना तू? हा.
आई आपण जाऊ, जायचं का आतमध्ये? हं? शालन त्याला सोडवायचं ना आपल्याला, घरी गेलो आपण बोलू काय येते. चला.
बापाच्या वळणावर गेलाय, बापाच्या वळणावर. ह्याच्या मनात नसेल शालिनी ताईला सोडवा म्हणून, पण उगाच शालिनी ताई शालिनी ताई करायचं. रश्मी असल्यानंतर सोड ठेवलं असतं का त्या रश्मीला? बायकोचं स्वतःच्या बायकोला ठेवलं असतं का? तिने काय चूक केली असते आतमध्ये तर लगेच मी अक्षरशः सोडून आणलं असतं. हा, काही पोरग नशिबाला ही नवरा असा. हं? शालिनीला सोडून आणते आणि तिचं थटामटात चांगलं श्रीमंत पोरासोबत लग्न लावून देते, त्या संजयसोबत. मग माझ्या पुरीला कोणी बोललं ना, मग मी हाय तुम्ही हाय म्हणाव. हां, लय रश्मी रश्मी करताय ना, ये रश्मीला पण.
नमस्कार इन्स्पेक्टर साहेब. हा नमस्कार नमस्कार, बोला ना बोला. काय नाही साहेब, म्हणलं आता मुलीला सोडवायचं म्हणलं होतं. आता काय आहे, घरचे तर कसं आहे, मुलीला मस्त आता मला काय सोडवायची इच्छा नव्हती, पण जाऊ दे म्हणलं, आता कसं आहे सोडून टाकावं म्हणलं, त्यामुळं कंप्लीट म्हणलं वापस घ्यावं, त्यासाठी आलो होतो. काय हरकत नाही, तुमची जशी इच्छा. हं? तुम्हाला कंप्लेंट वापस घ्यायची का? घेऊ शकता, तसं काहीच आमचा काही प्रॉब्लेम नाही. हं? काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला तुमची मुलगी सुधारलेली दिसत असेल, कुठं जाणवत असेल तर तुम्ही बिंदास, तुम्ही शेवटी कसं आहे, तुम्ही कंप्लेंट केली आहे हां, आणि तुम्हाला जेव्हा मनाला येईल तेव्हा तुम्ही वापस घेऊ शकताय, आमचा काही प्रॉब्लेम नाही.
अहो पण साहेब, तुम्ही आमच्या मुलीला हाणायची काय गरज होती? हा, हे बघा, ती तिचे बाबा आहे, त्यांनी कंप्लेंट केली होती तर वापस घेतलीस, पण तुम्हाला हाणायचा अधिकार कोणी दिला? हा, ती काय आरोपी ठरली होती का अजून? तिची ती आता कोर्ट तिला शिक्षा दिली असते ना, तिची तिला काय असेल ते असेल, पण तुम्ही तिला कशाला हाणलं? आणि तुम्ही माझ्या भावाला सुद्धा हाणताय. हे बघा, आम्ही आमच्या मुलीला सोडवाय आलोय. माझ्या भाव आहे ती ती सका म्हणणार आहे, ती टोपी घालतो तो, त्याला सुद्धा सोडू आम्ही. कंप्लेंट केली तर त्याला आज उद्या सोडूस, पण हाणू नका त्याला, हाणू नका, मारू नका. ती सगळं कोर्ट ठरवण, जी काय आरोपी झाला ही झाला तर शिक्षा द्यायची, पण तुम्हाला हाणायचा अधिकार नाही बघा त्याला कोणी.
मी बोलतोय ना, तू बोलू नकोस मध्ये. हं? शालिनीला सोडवायचंय ना, आणि आता तुझ्या भावाचं मध्ये मध्ये काय बोलायची काय गरज नाही. त्याला कधी सोडवायचं काय सोडवायचं ते मी बघन. मी कंप्लेंट केली ना, इथं जर जास्त मध्ये बोलली ना तर मी ही कंप्लेंट सुद्धा वापस घेणार नाही बरं का. मागं थांब जरा, बोलतोय मी साहेबांसोबत, तू काय मध्ये मध्ये बोलायची गरज नाही, जा मागं थांब.
मग काय माझ्या भावाला सोडवायचंच नाहीये का? हा, त्याला काय इथंच सोडून द्यायचं काय? आता तिच्या त्याच्या आईबाप असते तर नसतं का त्याला सोडून आणलं? हा, हे बघा शालिनीचे बाबा, मला असं वाटतंय तुम्ही शालिनीला सोडवाय आलात, संजनाला सोडवाय आलात, त्यांचे सगळे कंप्लेंट वापस घ्यायला आलात, तर माझ्या भावाने काय केलंय? सोडा एक वेळेस सोडा त्याला. हं? मी जबाबदारी घेते त्याची. हे बघा ऐका, तुम्ही आता आलंय तर त्याची पण हे करा, त्याची कंप्लेंट वापस घ्या, त्याला सोडवा तुम्ही यातून.
ठीक आहे, सोडवतो, तुझ्या भावाला सोडवतो, सगळ्यांना सोडवतो. मी कंप्लेंट केली ना, मी सगळ्यांना सोडवतो. एक काम कर, हं? तू आतमध्ये राहा मग, चालेल का? तुझ्या भावाला सोडवतो आणि तू त्याच्यावरच आतमध्ये राहा. हा, अगं तुझा भाऊ काय नालायक आणि किती अक्षरशः कारस्थानी भाऊ आहे ना, ती मला चांगलंच कळलंय, कळलं का? आणि त्याला जर सहजासहजी असं बाहेर सोडलं ना, ती किती अक्षरशः काय करल ना ती तुझी तुला सुद्धा कळणार नाही. हा, अगं त्याला ती तुझी सुद्धा फिकर नाहीये, बहिणी बाळाचं त्याला काय सुद्धा चिंता नाहीये, माहिती आहे का? हा, आणि तू एवढं भावाचा पुळका करायला लागली. हे बघ, इथं आहे ना, इथं भांडणं करू नका. तू अक्षरशः रोडनी पण मला अक्षरशः तमाशा करत आली तर तुला मी त्यासाठी सांगत होतो तू येऊ नको, मी शालिनीला सोडून आणतो ह्यासाठी सांगत होतो. बघ, तुझं अक्षरशः तोंड सारखं वाटा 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 केलेलं असतं सदा असतं. काय गप म्हणलं तर गपच बसायचं नाही इथं पोलीस स्टेशनमध्ये. मला आहे ना माझं डोकं फिरवू नको. ला ही आई बाबा कधी सुधारणार काय माहीत राव. ह्यांना पोलीस स्टेशन कळाना, रोड कळाना, काय जिथं बघल तिथं भांडतात ते. बाबा, मी आणि आई शालिनी ताईला जरा भेटून येतो. तुम्ही तुम्ही करा ती प्रोसिजर काय करायची ना, सह्या वगैरे कंप्लेंट वापस घ्यायची ना, ते करा तुम्ही. हं? आई आई चल शालिनी ताईला भेटू आपण जरा, चल बाहेर चल आई. ठीक आहे सुरेश, नी नी हिला नी जरा, हिला तुझ्या आईला जरा थोडंसं सांग जरा समजून, दोन गोष्टी तुझ्या भाषेत सांग जरा. आई चल चल शालिनी ताईला भेटू. साहेब आम्ही भेटू शकतो ना माझ्या बहिणीला जरा 2 मिनिट? हो हो भेटू शकता तुम्ही. बाबा घेता हो तुम्ही कंप्लेंट वापस, आलोच मी शालिनी ताईला भेटून सर. हं? ठीक आहे, जा तू जा. ती तुमचा मेहुणा, त्याची पण कंप्लेंट वापस घ्यायची का? त्याला पण सोडवायचं आहे का? नाही नाही इन्स्पेक्टर साहेब, त्याला नाही सोडवायचं, त्याला नाही सोडवायचं. आणि हे बघा, अधूनमधून लय डिंग डॉंग करायला लागला ना, त्याला चाप चोपा चांगला, हं? लय तुम्हाला सांगायचं म्हणजे लय ती खालच्या थराला घेऊन जाऊन सनी अक्षरशः त्यांनी कारस्थान केलं. त्यामुळं इतक्यात नाही सोडायचं त्याला, हं? फक्त माझ्या मुलीला आणि ती एक माझ्या मित्राची एक मुलगी आहे संजना, ती तिचे आई वडील पण येते आणि भाऊ येते, ते ती त्यांची सगळ्यांची कंप्लेंट वापस घेतोय मी, त्यांना सोडवायचंय. पण मेहुणा मला त्याला त्याला नाही सोडवायचं, अजून नाही सोडवायचं, हं? त्याचं बघू नंतर बघू, त्याचं काय नाही आता. बरं बरं ठीक आहे, चालेल. तुम्हाला काही सह्या करावं लागतील कंप्लेंट वापस घ्यायच्या आणि काहीतरी लिहून हे करावं लागेल तुम्हाला, लिहून देतो. ते सगळी प्रोसिजर करू आपण आणि सह्या करा आणि जावा तुम्ही तुमच्या मुलींना घेऊन सर.
शालू, ए शालू. आई, आई आली. आई, बाबा मला सोडवायला येणार होते, काय झालं ग? तू म्हणले ना 2 दिवसांनी सोडवायचंय, 8 दिवस झाले तर बाबा अजून कसं काय नाही आलेत? आई, अगं रडत रडत हसाय, काय झालं तुला? बाबा येणार होते सोडवाय, काय झालं? शालिनी, डोळं पुस, डोळं पुस. तुझे बाबा आले, ते कंप्लेंट वापस घेतात, ते सह्या करतात असतात ना, कसल्या सह्या ही कंप्लेंट वापस घ्यायच्या. तुझ्यासोबत ती संजनाला पण सोडवते. ते तिच्या आईवडिलाला फोन केला होता, त्या संजनाच्या आईवडिलाच्या घरी गेली होती आणि त्या बाबांनी फोन केला तुझ्या बाबांना, तेव्हा कसं तरी कंप्लेंट वापस घ्यायला लागलेत. चल आता आवरायचं बघ, आता नाही राहणार तू इथं, घरी जायचंय आपल्याला. आई, काय सांगते आई? खरंच खरंच मी खरंच आई, मी आपल्या घरी जाणार आहे आई, घरी जाणार आहे, मी इथं नाही राहणार आहे. अगं हो बाळा हो, आपल्या घरी जायचंय आता. चल आता मी तुला न्यायला चालली आहे. बाबांना कसं तर तयार झालं. तुझे बाबा माहित नाही सर्किट डोक्याचं, इथनं पुढं कुणाच्या नादी नाही लागायचं, काय नाही. थाटामाटात एक मी पोरगं बघितलंय चांगलं, त्यासोबत लग्न करायचं. लय झालं बघ, लय लय छळ, लय छळ झाला तुझा आता, अजिबात कुणाच्या नादी नाही लागायचं बाळा.
हो शालिनी ताई, तू आता घरी जाणार आहे आमच्यासोबत. बाबांनी कंप्लेंट वापस घेते ताई. हे बघ, आम्ही सगळे तुला न्यायला आलोय.
हा ना बाबा सुरेश, सांग सांग तुझ्या बहिणीला की आता नाही बाबा इथं राहायचं नाही, घरी घेऊन आपण आलोय तिला न्यायला म्हणून. सांग बाबा सांग, विश्वास आहे ना तिला. आई, पण मला काय ग आश्चर्यच वाटतंय ग आई, म्हणजे बाबांनी कंप्लेंट वापस घेतली साहजिक आहे ग, बाबांचं जाऊ दे. बाबांनी माझ्याविषयी कंप्लेंट केली होती, पण बाबा मला हजार वेळा फोन पण करत होतं, विचारत होतं, चौकशी करत होतं. पण सुरेश, तू तर मला पहिल्यांदाच आला रे बघायला. आ म्हणजे मी जिवंत बघून सनी तुला एकदम असं दुःख झालं असेल ना? हा, जेलमध्ये बाबा शालिनीताई एवढा दिवस होती आणि अजून कसं काय जिवंत, मेली कसं काय नाही म्हणून दुःख झालं असेल, हाय का नाही रे? हा, अगं शालिनी काय बोलतीय? हा, अगं ती तुला नाही आलाय आता मसोक, मी सुद्धा त्याला लय बोलली या, पण आता काय करायचं, जाऊ दे. हा, घरी गेल्या बोलू जे काय असेल ते, जाऊ दे आता, इथं बोलून काय फायदा आहे का? अगं आई बघ ना, मला पण असं वाटत होतं का माझ्या भावाने बघायला यावं, मला विचारावं पुसावं, शालिनी ताई तू कशी आहे, इथनं पुढं तर असं करू नको, मीच तुला सोडवायचा प्रयत्न करतोय, बाबांना सांगण्याचा प्रयत्न करतोय. असं सुरेश काहीच बोललं नाही ग. एकुलता एक भाऊ आहे ना ग, आ मग का ग त्याने मला विचारा नाही आला? मी किती दिवस झाले पोलीस स्टेशन मध्ये गाई, मला त्याने फोन पण नाही केला. काय झालं सांग ना सुरेश, का नाही मला फोन केला? मी तुझ्याकडून अपेक्षा केली रे काहीतरी, का नाही मला फोन केला सांग ना. आणि आता मला बाबा कंप्लेंट वापस घेतली तर तू फक्त न्यायला आलाय का?
सांग ना, तुला तुला सांगितलं होतं का तुझ्या बायकोनी की शालिनीला तुमच्या बहिणीला भेटायला जाऊ नका, फोन करू नका, असं सांगितलं होतं का? आ हे बघ, हे बघ, मी मी तुझ्या बायकोला कधीच नाही काय बोलणार. तसं असेल तर हे ठीक आहे, ठीक आहे बाबा, असू दे, मी काहीच नाही बोलणार. पण मला असं कुठेतरी वाटत होतं रक्ष सुरेश, तू यावं, मला विचारावं असं वाटत होतं. का नाही आलं सांग ना. बोल ना, बोल की काय झालं तुला? आ सांग ना, का नाही आला मला भेटायला? आपल्या बहीण भावाचं नातं तुटलं का? आ म्हणजे तुझं लग्न झालं तर फक्त आता तुझी बायको आणि तुझी पोरगी एवढं दिसतंय का तुला? तुझं जग तेवढंच आहे का? तुला बघितलं ना माझ्या आयुष्यात काय काय घडलंय? माझ्या नवऱ्याने दुसरं लग्न केलं, सगळं माझ्या हातात काहीच उरलं नाही सुरेश, बघितलं ना, काहीच उरलं नाहीये. मग तू पण साथ नाही दिली, कोणी साथ म्हणजे घरच्यांनी साथ नाही दिली, नवऱ्याकडली सगळी साथ सोडली, प्रॉपर्टी काहीच नाहीये. मग सांग ना, असं वाटत नव्हतं का मला की तू मला यावं, भेटावं, बोलावं, दोन गोष्टी चांगल्या प्रेमाने बोलावं? मी जरी तुला काय बोलली उलट सुलट तरी तू ऐकून घ्यावं. आ, काय होतंय, मोठी बहीणच बोलली ना, मग दोन शब्द जर मी ऐकवलं तर तू ऐकून घेण्याचा एवढं सुद्धा तुझी कॅपॅसिटी नाहीये का? सांग ना सुरेश, बोल ना, बोल ना.
शालिनीताई, म्हणजे माझ्याकडून खरंच चुकलं बरं का, म्हणजे माझ्याकडून खरंच चुकलं की मी तुला जसं तुला पोलिसांनी घेऊन आले तसं मी खरंच फोन पण नाही केला आणि भेटाय पण नाही आलो. मी मी सांगतो ना की माझ्याकडून चुकलं, पण का नाही आलो माहिती आहे का? मला पण खूप कामाचं व्याप होतं, कामाचं टेन्शन, ह्याचं टेन्शन, त्याचं टेन्शन, म्हणून नाही आलो मी. तुला वाटत असेल की बाबा नाही, भावाला काही चिंताच नाही. विचार ना बाबांना, विचार ना बाबांना. मी किती वेळा बोललो बाबांना की बाबा शालिनीताईला एक वेळेस माफ करा, तिच्या नवऱ्याने दुसरं लग्न केलं, ती खुश आहे, शालिनीताई सुधारली या, तिला आपण सोडून आणू. लय वेळा बोललो होतो, पण बाबा पण माझं ऐकत नव्हतं माहिती आहे का, ऐकतच नव्हतं. आणि शालिनीताई मला सांग, मी पोलीस स्टेशनमध्ये तुला भेटायला आलो तर फक्त भेटायला येऊ शकत होतो का, सोडून तुला नेऊ नव्हतो शकत मी. आणि तू हे बघ, तुम्हाला किती वरड, किती काय बोल, घालून पाडून किती बोल, मला त्याचं काहीच वाटत नाही ग. पण हे काय तुझं ही आतमध्ये पोलीस स्टेशनमध्ये मला स्वतः बघू नव्हतं वाटत बघ, अजिबात बघू वाटत नव्हतं. राग पण येत होता कधी कधी की भाऊ असून मी तुला सोडू पण नाही शकत आहे, त्यामुळे मी नाही आलो. मला मला माफ कर शालिनीताई, खरंच माफ कर मला.
खरं खरंच सांगतो सुरेश, तू खरंच माझा विचार करत होता का तू? मला असं वाटत होतं की माझ्या भावाचं लग्न झालं आणि तो तो खरंच सगळ्यांना विसरलाय. तुझी लाडकी बहीण, आपण लहानपणी किती मस्ती करत होतो, किती भांडण करत होतो, पण तू, मी मोठी असून तू मला समजून सांगायचा, समजून घ्यायचा, घेत होता का नाही सांग बरं? मग कुठंतरी असं वाटलं रे की आपला भाऊ आपला राहिला नाही म्हणून. पण तू आता जे काय बोलला ते खरंच खरं होतं का रे? हे असंच आहे ना? तू विचार करत होता का माझा? खरंच बाबांना म्हणत होता का सोडून आण म्हणून शालीनताईला म्हणत होता ना नक्की ना?
अगं अगं शालिनीताई, सुरमिशा माझ्या मुलीची शपथ घेऊन सांगतोय मी, खरंच सांगतोय मी. मी बाबांना लय वेळेस म्हणलो, मी सुरमीची शपथ घेऊन सांगतोय मी, खरंच ग.
सुरेश माफ कर मला, मी पण रश्मी सोबत खूप चुकीचे वागले, मला माफ कर.
बीते गुजरे लम्हों की सारी बातें तड़पाती हैं, दिल की सुर्ख दीवारों पे बस ही रह जाती है, बाकी सब सपने होते हैं। अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते।